आणि असं वाटेल की खरोखर या आमच्या फॅमिलीतले झाल्यात, एवढं हसत खेळत एकदम मनमोकळेपणाने. मी स्कूलमध्ये माझी हाईट कमी होती ना, मग सगळे असे गोळका झाले की आम्हाला बघायला यायचं नाही.
नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आज मी शाळेला नाही जाणार आणि बाबाला ताट करून देतोय. हा हा, काय सुगंध आहे. मम्मा चपाती दे.
हा दे तर आहे सरकार.
मला वरडू वाटायला लागले जोरात, मज्जा येते मला.
का का खरडा पाहिजे का विचार बाबाला.
बाबा खरडा पाहिजे?
हा पिल्या मला खरडा
बर. बाबा नको म्हणणार आणि वरनं मागणार.
लोणचं तेन काय पाहिजे काय?
लोणचं नको.
हे दे तिला, तिथे छोटं पाहिजे तेवढे.
एवढं मोठं डबा लोणच्याचा,
हो खरडा येतो बाळ.
एवढं मोठं. हे बघा, बाबाला किती घालू अंदाज नाही आहे मला, तरी जास्त घालतो. तर माझे पाय दुखत आहेत, तरी पण मम्मी चालायला लावा लागल्या.
मग काय मांडी घालून बसतेस काय?
त्यांना तर अजून दुखल.
तवा व्हिडिओ झाला ना.
सिरियसली नाही झाला का?
सिरियसली थांब. परत रिटेक. हे काय झालंय, अपडेट मारलंय ना त्यामुळे कळलं नाही, कॅमेरा फंक्शनच सगळे वेगळे आले त्याचे. तर हे आमचे हे खरोखर असं वाटायला की हे आमचीच फॅमिली आहे. कराडहून आलाय ना तुम्ही? कराडहून आल्यात आणि असं वाटेल की खरोखर या आमच्या फॅमिलीतले झाल्यात, एवढं हसत खेळत एकदम मनमोकळेपणाने त्यांचे आम्हाला कमेंट्स पण दिले आणि एवढं भारी सजेशन पण दिले. खूप भारी वाटलं खरंच. Thank you. एकदा हाय करा ऑडियन्स आमच्या. Yes yes yes, thank you, thank you, खरंच thank you.
तर आता जस्टच पाहुणे गेलेले आहेत आणि खूप मोठे फॅन होते ते, पण असं फॅमिली सारखंच वाटलं आम्हाला, म्हणजे त्यांचं बोलणं वगैरे. आणि खरं तर ते कराडचे होते, इथं त्यांचे कोणतरी पाहुणे आहेत, मग खास भेटण्यासाठी त्यांनी पत्ता शोधून काढला आमचा आणि खास भेटण्यासाठी आले होते ते. पण इतकं भारी वाटलं. अशोक शिंदे आणि कल्पना शिंदे असं त्यांचे नाव होते. जे ते जोडपे आहेत दोघे, त्यांना नातवंड आहेत आणि मेन म्हणजे नातू असेल किंवा मुलींची लग्न झाली असेल असं वाटत नाही, एवढे ते यंग कपल वाटतात.
कपल आहेत वाटत नाही आणि ते
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलींना त्यांनी फोन केला की आम्ही तिथं आलोय, त्यांना पटेना, मुलींना त्यांच्या पटेना की तुम्ही तिथं गेलाय, म्हणून त्यांनी व्हिडिओ कॉल केला. त्यानंतर ते मम्मीवरच ओरडा लागले त्या की का सोडून आलाय आम्हाला आणि परत आम्हाला घेऊनच जायचं. म्हणलं आता या तुम्ही कधीही या, एनी टाइम या, आम्ही भेटू तुम्हाला. खूप गोड, म्हणजे त्यांनी असं सांगितलं की तुमच्याकडे बघून, म्हणजे त्यांचं आता लग्न होऊन त्यांना नातवंड आले तरी त्यांनी आमच्याकडून इन्स्पिरेशन काहीतरी घेतायत, ह्याचं विशेष कौतुक वाटलं आम्हाला की आम्ही एक काय म्हणतात एंटरटेनमेंट व्हिडिओ बनवायला गेलो पण लोक एवढं कौतुकास्पद आणि एक मोटिवेशन म्हणून आम्हाला घेतायत.
साहजिकच आहे, म्हणजे आम्हाला त्यातूनच आम्हाला मोटिवेशन मिळतं.
त्यामुळं खरं मोटिवेशन आम्हाला त्यातनंच मिळतंय. आणि एक आपुलकी, एक तुमचं एवढं प्रेम बघून खरंच असं वाटतंय की अरे म्हणजे लाईफमध्ये आपण एवढं अचीव केलंय असं वाटायला लागलं. एवढी सुंदर फॅमिली आहे एवढ्या जणांची जी बनलेली आहे, तर खरंच खूप खूप धन्यवाद.
म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे की वाईट ही वेळ असते, लक्षात ठेवा. तुम्ही स्वतःमध्ये बदल करू शकता, तुमचे चांगले रिलेशन बनवू शकता, हे यावरनं सिद्ध होते, हे लक्षात ठेवा मित्रांनो. ते एवढे म्हणजे असे त्यांना नातवंड आहेत पण वाटत नव्हतं, त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल अशी अशी एव्हरग्रीन होते, दोघं पण एव्हरग्रीन वाटत होते आणि कायम हसत असं कळ असं आम्ही त्यांनी आमच्यात बघत होते पण आम्ही त्यांना त्यांच्यात बघत होतो.
एव्हरग्रीन होत.
नाही काय उलट काय तर बोललो का?
नाही नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? काही कधी कधी माझं पण अवघड आहे.
म्हणजे ते इतके एव्हरग्रीन होते की आम्ही त्यांच्याकडे बघून असं स्माइली स्माइली हा असं.
फील करत होते की हा आम्ही म्हणजे आम्ही फील करत होतो की आम्ही जर आमचं एज झालं, म्हणजे आता त्यांचं एज वाटत नाही सोडा, पण आम्ही त्या ह्याला गेलो तर आम्ही पण सेम असंच असणार दोघं, असं वाटत होतं आम्हाला ते.
नाही, फॅमिली खरंच छान होती.
आणि मित्रांनो चहा प्यायला या का?
चहा प्यायला गणेशनं चहा आटवून ठेवलाय, आता एवढा एवढा चहा प्यायला लागणार आहे. आता त्यात सांगलीत पण जायचं आहे, त्यामुळं आहे तो चहावर आम्हाला हे करावं लागणार आहे.
असू दे ये.
आणि परी मॅडम बघा, परी मॅडम ना पाहुणे आल्यात आणि दम निघे ना त्यांना, दम निघे ना त्यांना. ते आता कपडे मी द्यायला सांगितले होते लहान मुलींना, इथं लहान मुली आहेत त्यांना, तिला जे छोटे कपडे व्हायला लागले ते त्यांना पाहिजे, त्यांनी मागितले होते. आणि परीला पाहुणे जोपर्यंत दम निघे ना, मम्मा हे देऊ, मम्मा ते देऊ, मम्मा देऊ काय, मम्मा जाऊ का. अगं परी म्हणलं 5 मिनिट थांब, काय तर राहिलं की परत ते देणं पण चुकीचं वाटतंय, काय असेल ते मला एकदाच द्यायला बरं, बघायला बरं कुठली कुठली कपडे आहेत. तिला 5 मिनिटं थांब म्हणालो तर दम निघे ना. त्यासाठी पण जरासं ओरडा खाल्ली. मला खरं तर ओरडायचं नव्हतं, ती चांगलंच काम करायला चाललंय, पण झालंय असं मी पाहुण्यांशी बोलू का तिला सांगू हे कर हे दे ते दे, असं झालंय मला. आता इथं ते मुली आलेल्या आहेत बघा,
छत्तीसगडचे.
त्या मुली आहेत छत्तीसगडवरून आलेल्या आहेत. त्यांचे मम्मी पप्पा इथं काम करतात, त्यामुळं तर त्यांची मम्मी काल मला म्हणली होती की माझ्या परीला बघितल्यानंतर की तिचे काही कपडे असतील तर द्या म्हणून. आणि खरं तर तेवढे कष्ट करतात, तेवढे राबतात, दिवसभर इथं असतात, त्यामुळे ते आपलं पण कर्तव्य आहे की आपण भलेही जास्त काय नाही पण आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते तरी आपण त्यांना देऊ शकू. त्यामुळं छोटी छोटी मदत आपल्याकडून कुणाला झाली तर शांत झोप लागते आपल्याला, एक दिवस आपला असा आनंदात जातो, त्याचं फिलिंग वेगळं असतं. त्यामुळे अशा छोटी छोटी मदत करत जावा. आम्ही तर करते, म्हणजे आम्ही तरी करतो. आणि परीला तर आमच्या वरचं एक्साइटमेंट असतं की कधी जाऊ आणि कधी देऊ, आता पण दम निघेना. अजून एक पिशवी कुठे आहे?
सगळं बसलं.
नाही ते नाही, अनेक केले मी पिशवी, पांढरी पिशवी घातले मी, भरले त्यात.
त्यात काय घालायचं?
ती दोन्ही पिशवी द्यायचं.
जाऊ.
हा, कुणाकडे देणार? त्यांनी काम, त्यांचं काम चालू आहे अजून. त्यांची मम्मी ते टोपी घातल्यात बघ, ते त्यांच्या मम्मी आहेत.
त्या मुलगीकडे देतो की.
मुलगीकडे तसं देऊ नको, मम्मीकडे दे, नाहीतर मग मावशीला विचार कुणाकडे दे, नाहीतर मावशीच्यात दे, मावशी देते. त्यांच्यात जातात त्याने संध्याकाळी.
नको, त्या काकूंना.
दे जा. मग ते टोपी घातलेल्या काकू आहेत त्यांना दे, त्यांनी मागितलेली काम.
जा तेच, नाही मावशीकडे दे, मावशी देते त्यांना. जा
सांग मावशी. बर जा,
नको त्यांना.
जा जा मावशीकडे दे की.
मावशीला विचार पहिला देऊ का, कारण ते काम करलेत अजून, बरं दिसत नाही तसं सगळ्यांच्यात देणं.
हा
मावशीला विचार.
मावशीला विचारा दे.
हा, आणि मग मावशी काय म्हणते बघा, मग दे.
तर मित्रांनो, पूनमची इच्छा असं म्हणजे आधीपासून तिची इच्छा होती. आता आम्ही फेमस झालो म्हणून ह्या गोष्टी करत नाही आम्ही असं काय, पण तिची खूप आधीपासून इच्छा होती. ती मला नेहमी म्हणायची की गणेश आपण स्टेबल झालो की आपण ह्या अशा लोकांसाठी काहीतरी करूया, काहीतरी समाजसेवा करूया, ही पहिल्यापासून ती म्हणायची. आणि तिच्या डोक्यात अजून सुद्धा ते असते,
अजून पण आहे माझ्या प्लॅन, देव करो की आमच्याकडं, हा
सक्सेस व्हावं ते. आम्हाला आमच्याकडं पण एवढं यावं की आम्हाला देण्याची ताकद दुपटीनं देण्याची ताकद देव आम्हाला देव असं.
आमच्याकडून काहीतरी. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही काहीही देऊ शकताय, काहीही, म्हणजे असं नाही की गरीब श्रीमंतीचं, पण तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते देऊ शकताय. फक्त एवढंच की आपल्याला लिमिटेशन्स येतात कुठेतरी, आपण एखाद्या दुसऱ्याच व्यक्तीला देऊ शकतो, पण आपल्याला बऱ्यापैकी लोकांना जर मदत करायची असेल तर थोडंफार आपल्याला आपलं काहीतरी वाढवायला लागते. आणि कष्ट करणाऱ्यांसाठी तर मला खूप वाईट वाटते की आता ही दिवसभर मुलं इथं उन्हात तानात खेळत असतात, पळत असतात.
लागतात म्हणजे त्यांना मी विचारलो पण की आप स्कूल नहीं जाते हो क्या, तो इतना इनोसेंट फेस करके उसने बताया.
नाही जात. मग मी त्यांना विचारणार होतो, पण माझं मन झालं नाही त्यांना विचारायचं.
नाही ना, मी त्यांना सकाळी इथं आलते ना खेळायला, मावशी म्हणले भेटो यहाँ पे, तर मिट्टी में मत खेलो. मग त्यावेळेस मी विचारलं, मराठीत विचारलं, मावशी म्हणली हिंदीत बोल, हिंदी येते त्यांना.
हिंदी, हा.
मग आप लोग स्कूल नहीं जाते? तो नहीं जाते हम स्कूल. एवढं इनोसेंट फेस, लय वाईट वाटलं ते. असू दे, पण आपल्या सहानुभूती म्हणून नाही तर आपलं कर्तव्य म्हणून आम्ही देतो.
मी एका पुस्तकात वाचलेलं की मदत ही अशी असते की तुम्ही कुठल्याही प्रकारे करू शकताय, पैसे, कपडे, अन्न दान केलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही भलेही बसमधून चाललाय तरी ॲटलिस्ट एक वयस्कर आले, कोणी प्रेग्नेंट महिला आली, कुणीही आले तर त्यांना उठून जागा देणं हे सुद्धा एक दानच आहे. आपण त्यांना ताटकळत न ठेवणं हे सुद्धा एक दानच आहे. म्हणजे दान हे कुठल्याही प्रकारे तुम्ही करू शकता. म्हणजे मी वाचलंय त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगू इच्छिते, कारण ह्या पण गोष्टी खूप आपल्याला असं वाटतंय, मला असं वाटत होतं ज्यावेळेला मी वाचले त्यावेळेला मी सॅटिस्फाय झाले. मी म्हणलं अच्छा असं पण असतंय, म्हणजे आपण हे सुद्धा करू शकतोय असं झालं मला.
हा, छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या.
हा, पैशानच करा असं कुठंही लिहिलेलं नाहीये.
बरं, मार्केटला जायचं की नाही?
जायचं. तर मी माझं भाषण इथेच संपवते.
हां, तर
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. अजून मार्केटला जाणार आहे तर मग परत भेटू.
तो
आता लगेच म्हणणार नाही आपण, नंतर संध्याकाळी म्हणू ते.
असू दे, असू दे, गंडलास तू, असू दे रे.
गणलं पण सावरून मी नाहीच घेतलं ना.
हो हो हो, मला जसं मला सावरलंस तसं, कारण मी गंडलेलाच माणूस होतो.
शाबाश, आज खरं बोललास आणि आज मला प्राऊड फील झालं.
मी एक मित्रांनो, मी एक गंडलेला माणूस होतो, दिशाहीन माणूस होतो. मला रस्त्यावर जे आणलं, रस्त्यावर नाही,
काय
म्हणजे माझ्या रस्त्यावरचा मार्ग दाखवला.
गणेश, तुला जरा पण काय वाटत नाही?
अरे
मस्करीत पण बायकोला एवढं
नाही रे, चेष्टा करते रे. मला म्हणायचं ते वेगळं, ते झालंच वेगळं. आता काय करू सांग.
झालं वेगळं कसं? एवढं पण टंग स्लिप होत नसत्या एवढी तुझी होत्या.
नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आज मम्मी आलेली आहे भाजी मंडईमध्ये आणि
कांदा कसा वल्ल्यात वाटते
मम्मी
छोटे बघ की, एक बटाटा खाल्ला की 4 जण नाही.
इथनं वांगे पसंत पडले नाही म्हणून मम्मी बघा स्टोरेज मधनं घ्यायला लागल्या.
होय पिल्ल्या, जरा चांगली बारीक पण पाहिजे तुम्ही.
तिथं पण बारकीच आहेत की ग. काय मम्मी, मम्मी मला शिकवायला लागले असं घ्यायचं असतं इथे. मम्मी कसं घ्यायचं असतं ग?
हे बघ, तिथे दाबून बघ, मऊ लागते की नाही हे घ्यायचं. आणि हे बघ किडलेलं बघ, असं ते छोटे आणि असे व्यवस्थित असतात ते वाले.
हां, बाद झालंय मम्मीला.
असे जर ठिपके ठिपके असतील तर हे घ्यायचं नाही, किडलेलं असतं. आता एखादा पानावर असेल तर ठीक आहे, पण जर जास्त पाता इथं पण आले आहेत का हा, तर हे घ्यायचं नाही. जास्त असतील तर काय उपयोग नाही मग त्या पानांचा.
कुठं आहे यात नाही
ह्याच्यावर नाही आहे, बघा लागले ग. एखादं दुसरं ठीक आहे, पण जास्त पानांवर असेल तर ठीक आहे, चांगलं.
कोणे शिकून झालं का पुरगीला?
हा शिकवायला पाहिजे की दोघे त्या बाजार करायला.
पुरगीला शिकवून झालं का? होय, बरं झालं. मला बाजार करायला म्हणलं घाम फुटतोय मला.
कसलं बाहेर कसलं घेऊन येतात.
मग काय मला पाठवलं असंच होणार.
तर रोज आम्ही 4 वाजता जेवतो, पण आज गेस्ट आल्यामुळं आणि आम्हाला जर मार्केटमध्ये जायचं होतं त्यामुळं आम्हाला जाता आलं नाही. मग आम्ही आता जेवण आमचं झालंय आणि त्यानंतर चिमणीला दूध पाहिजे होतं म्हणून दूध दिलं. तर दूध दिल्यानंतर नको म्हणून परत दंगा कराली, पण तिला ओरडून शेवटी ते प्यायलाच लावलं. आणि गणेशला तर काय भरपूर काम आहे स्कूलचं. हां, बादली भरली, आताच वतून आलो, एवढा घाम आलाय गणेशला काम करून करून.
सेम टू सेम घाम आला.
तर आणि उद्या स्पोर्ट्स डे असल्यामुळे हे जाऊन त्यांना मगाशी मी बाजार करेपर्यंत हे जाऊन आणलेला आहे मसालाही. उद्या स्पोर्ट्स डेला स्कूलमध्ये ते
स्कूलमध्ये असं घ्यायचं आणि असं पळायचं.
हां काय म्हणतात परी त्याला,
रिले करायचं.
रिले.
रिले म्हणतात त्याला.
I think so.
I think so त्यात नाणी आहे.
तर ह्याला काय म्हणतात तुम्ही?
आम्हाला काय नसायचं, आम्हाला स्पोर्ट्स डे म्हणले की आम्ही हरकून जायचो मित्रांनो, आणि असं चड्डी बिड्डी घालून जायचो आणि बनेल असायचं आणि असं पळत पळत जाणार आम्ही.
म्हणजे ह्याला मशाल म्हणतात, पण
काय प्रार्थना करताना नसायचे, डायरेक्ट खो खो कबड्डी सगळीकडे चालू असणार, सगळी एक तिकडे बोंबलत फिरत असणार, एक तिकडे बोंबलत फिरत असणार.
नाही, स्पोर्ट्स डे हे सगळ्यांना आवडायचं, कारण कुणाला कुठला ताण.
आणि आणि पुढे पुढे मी स्कूलमध्ये माझी हाईट कमी होती ना, मग सगळी अशी गोळका झाली की आम्हाला बघायला यायचं नाही. मग असं चढून वाकून बिकून कुठं जागा मिळत तिथं झाडावर त्या ह्याच्यावर बाकड्यावर चढून आम्ही बघत बसणार. बाई <laughs> मित्रांनो, तुम्हाला जर स्पोर्ट्स डेच्या स्कूलच्या काही आठवण असतील तर तुम्ही कमेंट बॉक्स मधून सांगायचं आहे मला की येस काय सांगता बघा आता तुम्ही. <laughs>
तर लय पट्टी पडवलाय गणेशनं. <laughs> तर हा ब्लॉग इथेच संपूया, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.
संपूया,
जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा.
ऐ चिमणा,
बघत राहा.
पा
नेहमीप्रमाणे हँग होते ते.
पा पा पा.
पॅ पॅ पॅ.
बस
बल्ले बल्ले.
कवाली करशील आता बसून.
बाय बाय, गुड नाईट मित्रांनो.
Bye, good night.
Bye, good night.